ज्या एकनाथ शिंदेंच्या ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू होती, ते ऑपरेशन टायगर ठाकरेंच्या या 2 वाघांनी फेल केलंय. नेमकं पडद्यामागे काय घडतंय हेच आपण जाणून घेणार आहोत. राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे आणि भाजपकडून करण्यात येतोय. नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू या 2 नेत्यांच्या भरवशावर उभ्या असलेल्या केंद्र सरकारला मजबूत करण्यासाठी उद्धव ठाकरेंचे खासदार फोडण्यासाठी प्रयत्न सुरू झाल्याची चर्चा सुरू होती. एकनाथ शिंदे यांचे ऑपरेशन टायगर हे ठाकरेंच्या 2 खासदारांमुळे बारगळलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी ठाकरेंच्या सगळ्या खासदारांनी एकत्र येत पक्षात एकजूट असल्याचं दाखवत पक्षफुटीच्या चर्चा निरर्थक असल्याचा दावा केला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे खासदार आपल्याकडे खेचण्यासाठी ऑपरेशन टायगर सुरू केलं. ऑपरेशन टायगरनुसार शिंदे गटात ठाकरेंच्या माजी लोकप्रतिनिधींचा पक्षात प्रवेश सुरू होता, तर दुसरीकडे खासदारही गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू होते. दिल्लीतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे ऑपरेशन टायगर हे उद्धव ठाकरे यांच्या खासदारांसाठी सुरू करण्यात आलं होतं. शिंदेंच्या जाळ्यात काही खासदारही आले, पण 2 खासदारांनी नकार दिल्यानं हे ऑपरेशन बारगळल्याचं म्हटलं जातंय. शिंदेंच्या ऑफरला नकार देणारा खासदार हा उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यातील असल्याची कुजबूज सध्या सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे 9 खासदार आहेत. त्यापैकी 6 ते 7 खासदार फोडण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. मात्र एका सूत्राच्या माहितीनुसार 5 खासदार गळाला देखील लागले. मात्र त्यानंतर आलेल्या नकारानंतर हे ऑपरेशन बारगळलं असल्याचं समजतंय. ऑपरेशन टायगरमध्ये खासदारांचा गट फुटत नसल्याचं समोर आलं. त्यामुळे सध्या ही मोहीम योग्य वेळी सुरू करण्यात येणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. शिवसेनेत 2 वर्षांपूर्वी मोठं ऑपरेशन केलं, त्यामुळे तुर्तास या लहान ऑपरेशनसाठी घाई करणार नसल्याचं शिंदे गटातील सूत्रांनी सांगितलं. ठाकरेंचे खासदार फुटले असते तर शिंदे गटात अथवा भाजपत त्यांनी प्रवेश केला असता. त्याच्या परिणामी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यावरील अवलंबित्व कमी झालं असतं. एकूणच काय तर ठाकरेंच्या या 2 खासदारांमुळे शिंदेंच्या शिवसेनेचा डाव फसला असल्याची चर्चा आहे. Bureau report, Maharashtra news 24.